वाव. मग कुठं? मग ठीक आहे, त्या सायकल चालू दे बाळा, त्याला उडत नाही.
सायकल चालू.
नाही नाही, त्याला उडून दाखवते ना, बघ बरं. त्याला उडवता येत नाही, त्याला उडवून तर दाखव ना, जमते का बघू आपण. अरे जमानाच. तुझा उडव रे मयंक, तुझा उडव बरं.
याचं मोडलाय म्हणून मोडलाय याचं. आता तुम्हाला लय लांब जाऊ.
दाखव, हा उडव. वाव, एक नंबर आयुष.
काकू कोण आहे?
त्याला सांग ना, त्याला सांग. आज तू म्हण त्याला म्हणाव. काकू कुठं म्हणतो? वाव वाव, एक नंबर.
आत्तू. आत्तू माझं पण.